घडामोडी घडलेल्या आहेत त्या घडामोडीच्या नंतर मलाही खूप वेदना झालेल्या आहेत. कारण पप्पू कागदे साहेब आणि मी हे आम्ही एका कुटुंबातील सदस्यासारखं आमचं एक नातं आहे जे राजकारणाच्या पलीकडचं आहे. आणि त्यांची नाराजगी मी म्हणलं की ती साहजिक आहे. कारण मीही पाहिलं की त्यांनी सांगितलं की माझी बिलकुल इच्छा नव्हती, मला जे आहे ते तयार केलं गेलं. तर ते जे जे बोलले ते सगळं खरं आहे आणि त्यांना तयार करण्याचं काम मी आरक्षण ज्या दिवशी बीडचं अनुसूचित जाती जमाती महिलासाठी सुटलं त्या दिवशी दुपारी मला वाटतं काही ती सोडत झाली आणि मी त्यांना मतदारसंघामध्ये होतो, त्यांना मी फोन केला आणि त्यांना फोन करून म्हणलं साहेब आपल्याला बिलकुल भेटायचंय आणि हे खूप चांगलं झालंय. तर आमचं असं हसत खेळत हे आरक्षणाची सोडत सुटली त्या क्षणाला त्याच्यानंतर 15 मिनिटांनी मी त्यांना फोन केला आणि त्यानंतर मात्र मी त्यांना पूर्ण एक 8 दिवस मी त्यांचा पाठपुरावा केला. आम्ही नेहमी एक दोन दिवसाला भेटतो. म्हणजे मी म्हणलं ते माझे राजकारणाच्या पलीकडे एक नातं शिवाजीराव पंडित कुटुंबियाचं आणि पप्पू कागदे साहेबांचं आहे. 8 दिवस त्यांना मी पाठपुरावा केल्यानंतर त्यांना सारखं सारखं ते आपल्याला हे करायचंय. म्हणजे ते मला म्हणले अहो तुम्ही म्हणले मी RPIचा प्रदेश अध्यक्ष आहे, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहात, असं ठीक आहे, आपले संबंध आहेत, आपलं एक वेगळं नातं आहे, हे असं कसं शक्य आहे? ते मी त्यांना म्हणलं कशा पद्धतीने आपल्याला करायचं, पण हे आपल्याला करायचं, बिलकुल आपल्याला ही गोष्टी करायच्या. त्यांना मी तयार केलं. ते म्हणले मी कुणाला काय म्हणणार नाही, मी काय मागणी करत नाही, मी काय कुणाचा पाठपुरावा करणार नाही, तुम्हाला काय करता येतं, तुम्ही काय पक्षश्रेष्ठींना तुम्हाला सांगता येईल ते तुम्ही सांगा, परंतु मी काय कुणाला बोलणार नाही. आणि त्याच्यानंतरच्या काळात ती सोडत झाल्यानंतर वारंवार जे आहे मी त्यांचं नाव कसं येईल ह्याच्यासाठी, या पदासाठी, हा प्रयत्न मी वारंवार केला पक्षस्तरावर. त्याच्यानंतरचा जो कालावधी आहे, अनेक बैठका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात या नगरपालिकेच्या संदर्भात झाल्या, तिथंही माझ्या पद्धतीनं हे नाव कसं योग्य आहे आणि सर्वसमावेशक आहे हे मी पक्षाकडं तसं निदर्शनास आणून दिलं आणि पक्षानेही मान्य केलं. आता शेवटी नाव कुणीतरी दिलं, वास्तविक RPIचे ते नेते आहेत राज्याचे, कुणीतरी दिलं म्हणजे मी दिलं म्हणूनच ते नाव आलं होतं, नाव तर आलेलं होतं ना, मग ते नावही आलं. परंतु दुर्दैवानं आता शेवटी हा एक राष्ट्रीय पक्ष आहे आमचा, त्याच्यामध्ये पक्षश्रेष्ठीने शेवटच्या ह्याच्यामध्ये जो काही निर्णय घेतला, सगळ्या बाजू पडताळून पक्षश्रेष्ठीने निर्णय घेतला आणि प्रेमलताताई पारवे हे नाव त्या ठिकाणी पुढं आलं. आणि त्याच्यानंतर थोडासा ह्या 2 दिवसामध्ये भरपूर घडामोडी घडल्या, गैरसमज पप्पू कागदे साहेबांचा झाला, परंतु शेवटी ते माझ्या घरातले आहेत. ही निवडणूक ही 4 दिवसाची निवडणूक आहे, या निवडणुकीनंतर मी ते बरोबरच असणार आहेत. याच्यामध्ये काही त्यांचा राग आहे, संताप आहे आणि तो साहजिक आहे, मी वेळोवेळी सांगतोय. आणि त्याबद्दल जे काय आहे मला काही असं वाटत नाही, मी मोठ्या मनाने दिलगिरी पण त्यांची व्यक्त करतो.
पण त्यांनी अजून एक आरोप केलाय की जे तिकीट वाटप झालंय ह्याच्यामध्ये मोठा आर्थिक व्यवहार झाला.
कारण आता मी म्हणलं की ते अतिशय असे त्यांच्या मनात काही नसतं, पोटात एक आणि ओटात एक असा कधीच प्रकार, कारण मला अनुभव आहे, मी त्यांच्या एकदम आम्ही एका भावासारखं आम्ही राहतोय, त्याच्यामुळं ते असं काही त्यांच्या मनात काही नाहीये, ते रागाच्या भरामध्ये ह्या गोष्टी झाल्या असतील आणि त्याबद्दल मी म्हणतोय की मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतोय.
योगेश क्षीरसागरांनी रात्री प्रतिक्रिया दिली. त्यानंतर ते असं म्हणाले की गेवराईचं पार्सल 3 तारखेला बीडकर परत पाठवतील. गेवराईमध्ये सुद्धा त्यांच्याकडे आता काही राहिलेलं नाही.
नाही, हे आता हे कुणी ठरवायचं असतं, हे सुज्ञ मतदारांनी जनतेनं ठरवायचं असतं, हे त्यांनी ठरवायचं असतं, हे कुणी ठरवायचं नसतं. आणि हे पार्सल गेवराईचं नाही, कुठलं नाही, हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं ही पूर्ण टीम वर्क आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरपालिकेचा अधिकृत पॅनल आहे. आणि असं कुणी कुठं पार्सल पाठवायचं, काय करायचं, हे हास्यास्पद आहे. आणि मला असं वाटतं की गेल्या 25 वर्षापासून मी स्थानिक स्वराज संस्थेच्या माध्यमातून लोकांमधनं, लोकमतातनं मी निवडून येतोय. जिल्हा परिषदेच्या मी 4 निवडणुका लढवल्या, त्याच्यापैकी एक निवडणूक अशी होती की माझा 2 जिल्हा परिषद गटामध्ये हा उमेदवारी अर्ज होता. माझा अर्ज उमेदवार म्हणून दोन जिल्हा परिषद गटामध्ये, कारण एका ह्याच्यामधनं माझा उमेदवारी अर्ज टेक्निकली तो मला काढता आला नाही, विड्रॉल करता आला नाही. म्हणजे ती 2006ची गोष्ट आहे, 6-7ची, दोन ठिकाणी राहिला. मी दोन्ही ठिकाणाहून बहुमतानं त्या ठिकाणी निवडून आलो. स्थानिक स्वराज संस्था असून 19ला मी विधानसभेची निवडणूक लढवली. 19ला मला फार कमी अल्पमताने माझा पराभव झाला, परंतु कुठेही खचून न जाता परत लोकांशी आपली नाळ ती अतूटपणे जोडण्याचं काम केलं, लोकांपर्यंत गेलो आणि 2024ला जे काय आहे मला अतिशय मोठा जनतेचा कौल मला मिळालेला आहे. त्याच्यामुळं आत्तापर्यंत एकही जनतेतून निवडणूक लढून लोकांमधलं निवडून न आलेले व्यक्ती, ज्यांचा मला असं वाटतं की एक मागच्या ज्या 9 वर्षापूर्वी जे स्थानिक स्वराज संस्थेची निवडणूक ही नगरपालिकेची निवडणूक झाली, या बीड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वार्डातला फॉर्म सुद्धा त्या ठिकाणी उडाला होता. आणि आतापर्यंत एकदाही लोकमतातून जे लोक ज्यांना संधी मिळाली नाही त्यांनी मला असं वाटतं की जनतेच्या आशीर्वादानं मोठा कौल मिळालेल्या एका लोकप्रतिनिधीबद्दल, कार्यकर्त्याबद्दल अशा पद्धतीनं बोलणं हे कितपत योग्य आहे हे येणाऱ्या 3 तारखेला आपली बीडची जनता असेल किंवा गेवराईची जनता असेल ती मतदानातून दाखवून देईल.
पप्पू कागदेंनी अजून एक आरोप केलाय, तुम्ही जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलाय भ्रष्टाचारी आहे, 2-3 वेळेस निलंबित झालेले आहे.
नाही, आता हे बघा, आता त्यांनी ती प्रतिक्रिया तशी दिली आहे, त्यांचं तसं मत आहे, परंतु आमच्या मते जे काय आहे त्या प्रेमलताताई पारवे यांचा वसा आणि वारसा हा वंजारे जे त्यांचे वडील होते ते सुद्धा जनतेमध्ये काम करणारे लोकसेवकच त्या ठिकाणी ते होते आणि त्यांनाही दलित मित्र म्हणून त्यांना तसं नावाजलं जायचं, त्यांना म्हणलं जायचं. त्यांचा वसा आणि वारसा पुढे चालवत असताना नायब तहसीलदार म्हणून सेवानिवृत्त झालेल्या या उच्च शिक्षित अशा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं आता जनतेपर्यंत, लोकांपर्यंत जाणे आणि हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा ज्या काही उमेदवार आहेत आणि संपूर्ण पॅनल आहे आमचा, तो कसा बहुमतानं या ठिकाणी निवडून येईल यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून लोकांना तुमचा पुढचा अजेंडा काय आहे, तुम्ही काय करणार आहात, या सगळ्या गोष्टी घेऊन लोकांपर्यंत आम्ही जाणार आहेत आणि लोक आम्हाला नाकारणार नाहीत. निश्चितपणानं लोक या आमच्या पॅनलला नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रेमलताताई पारवे यांना लोक स्वीकारतील आणि काम करण्याची संधी देतील.
ओके.